आपण पाहत आहात Aavaj twenty four news, बुलंद आवाज जनतेचा.
बोलवाडचे माजी लोकनियुक्त सरपंच सुहासदादा पाटील यांच्याकडून बोलवाड येथील बांधकाम कामगारांना भांडी संच वाटप. सांगली जिल्ह्याचे कामगार मंत्री तथा पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्या प्रयत्नाने बोलवाड येथे सुहासदादा पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त बांधकाम कामगारांचे शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी बांधकाम कामगारांना भांडी संच वाटप करण्यात आले. सचिनदादा कांबळे युवा मंचकडून माजी लोकनियुक्त सरपंच सुहासदादा पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त वृक्षारोपण कार्यक्रम संपन्न करण्यात आला. त्यावेळी बोलवाड येथे बांधकाम कामगारांचा मेळावा आयोजित करण्यात आला होता. पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्या प्रयत्नाने आज बांधकाम कामगारांना हे साहित्य मिळाले आहे. त्यामुळे माजी लोकनियुक्त सरपंच सुहासदादा पाटील यांनी जिल्ह्याचे पालकमंत्री व राज्याचे कामगार मंत्री सुरेशभाऊ खाडे यांचे आभार मानले. या कार्यक्रमासाठी बोलवाडचे उपसरपंच सचिनदादा कांबळे, मिरज विधानसभा क्षेत्राध्यक्ष राष्ट्रवादी अजितदादा गट महादेव दबडे, गस्ती माजी उपसरपंच भाऊसो नरगच्च, माजी सरपंच पिंटू नाईक, लखन सरवदे शिकलगार व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. आवाज ट्वेंटी फोरसाठी वृत्तनिवेदिका माधुरी मेस्त्री.
दिनांक तेवीस जुलै रोजी आपल्या गावातील बांधकाम कार कामगारांची शासनाच्या याच्यामध्ये नोंद करण्यात आली आणि त्या दिवशी ज्या ज्या कामगारांची बांधकाम कामगारांची नोंद झालेली आहे त्या सर्व कामगारांची या ठिकाणी आपल्या कामगार मंत्र्यांच्या वतीनं, शासनाच्या वतीनं कामगारांना इथं आपण भांडी वाटप करीत आहोत. हा भांडी वाटपाचा कार्यक्रम आपण आमचे पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्या आशीर्वादानं आणि गावातील सचिनदादा कांबळे युवा मंच यांच्यामार्फत आपल्या गावामध्ये आयोजित केलेला आहे आणि आज तो इथं पार पडत आहे.
अशा स्पष्ट बेधडक बातम्यांसाठी आमच्या Aavaj twenty four news चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.